श्रावण महिना लागल्यापासून ना तर ताटांना भाजी काय बनवत जावं तेच समजत नाही आहे, कारण मेसच्या मुलीने ना श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज खायचं नाही ठरवलेलं आहे. तर मग आम्ही पण श्रावण महिन्यात खात नाही आहे, पण पाठीमागच्या वेळेस श्रावण महिन्यामध्ये त्यांनी चिकन मटन किंवा मच्छी खाल्ली होती, त्यांनी श्रावण धरला नव्हता, पण ह्या वेळेस ना त्यांनी धरलेला आहे. आणि आता मग भाजी बनवून द्यायच्या बोलल्या तर तीन दोन तीन तरी भाज्या ताटांमध्ये पाहिजेत, तर काय बनवत जावं ते समजत नाही, तर असं काहीतरी जुगाड करावं लागतं. तर पहिलं तर मी नाश्ता बनवून घेतला. नाश्ता दिल्याच्यानंतर लगेच जेवणाची तयारी केली, कारण की हे दुपारचे जेवणाचे ताटं होते. तर लगेच मग वरण भात, मेथीची भाजी आणि कोथिंबीर वडी आणि बटाट्याच्या स्लाईस केले होते मी मिरचीच्या ठेच्यावरती मुगाची डाळ टाकून, आणि लोणचं आणि पापड आणि तांदळाच्या भाकरी होत्या. तर मंडळी हे होतं आजचं जेवणाचं ताट. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.